ने खऱ्या अर्थाने गणेश सहकारी साखर कारखान्याच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून माझ्या या शेतकरी बांधवांनी, माझ्या या सर्वसामान्य जनतेने या दहशतवादाला आज या ठिकाणी मुठमाती दिल्याचं मला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. मी या ठिकाणी माझ्या सर्व मतदारांचे आभार मानण्यासाठी आणि यांच्या सर्व माझ्या सहकाऱ्यांच्या आनंदात सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. पण ही निवडणूक म्हणजे सत्तेचा किती गैरवापर करावा हे ह्या निवडणुकीत मी पाहिलेलं आहे. सत्याची सगळ्या पद्धतीने ताकद लावून माझ्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी कार्यकर्त्याला असो किंवा मतदाराला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, पण शेवट सत्याचा विजय या ठिकाणी झालेला आहे. इथं सांगतो की ये तो पिक्चर है, टेलर अभी बाकी है.
आगामी निवडणुकांना देखील तुम्ही असाच श्रेय देणार?
अरे आम्ही तर त्यांच्या विरोधात कुठं पण श्रेय द्यायला आम्ही सज्ज आहे. आमचे नांदूर पठारचे एक सदग्रस्त वारकरी ते चोपन्न वर्ष सलग वारी करतात, त्यांना मारहाण झाली आणि त्यांना मी हॉस्पिटलमध्ये भेटायला गेल्यानंतर यांना पालकमंत्री म्हणून इतका त्रास झाला, इतका त्रास झाला, ते स्वतः तर भेटायला गेले नाहीच, पण मी गेलो तर त्यांनी माझ्या एका पत्रकार परिषदेमध्ये असं त्या ठिकाणी माझ्याबद्दल वक्तव्य केलं की पारनेरचे आमदार बालिश आहे, त्यांना परत आमदार व्हायचं नाही असं मला वाटतंय. त्यांना मी एका सभेत उत्तर दिलं, कंस हा राजा होता आणि श्रीकृष्णाला सुद्धा कंस हा बालिश समजत होता, पण त्या कृष्णाने काय केलं तुम्हाला माहिती आहे, इतिहास सांगतो. आणि त्यांनी सांगितलं दुसरं की यांना आमदार व्हायचं का नाही, तुम्ही राहत्याची पारनेरची जनता ठरवून ना मला आमदार करायचं का नाही. मी तर सांगितलं त्यांना, तुमच्या चिरंजीवाला लाडक्या त्याला खासदार करायचं का नाही ते आम्ही ठरवणार.